अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्या ज्या समस्येने त्रस्त आहे ती म्हणजे बेली फॅट, म्हणजेच काय तर पोटाची चरबी. हे तर तुम्ही आणि आम्ही सगळेच जण जाणतो की बेली फॅट फक्त तासनतास बसून राहिल्यामुळेच वाढत नाही, तर यामागे इतरही अनेक कारण असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये जी गोष्ट मी इथे सांगू इच्छिते ती म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरातच कितीतरी अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला बेली फॅट पासून मुक्ती मिळवून देऊ शकतात आणि पोटावरची चरबी साचण्यापासून देखील वाचवू शकतात. यामुळे तुमच्या चरबी कमी करण्याच्या प्रवासाला अनेक पट वेग देखील दिला जाऊ शकतो. चला तर जाणून घेऊया या सिक्रेट home remedies बद्दल. मित्रांनो, फॅट दोन प्रकारचे असतात. एक असतं सबक्युटेनियस फॅट, जे त्वचेच्या अगदी खाली असतं आणि हाताने पकडता येऊ शकतं, आणि दुसरं असतं विसरल फॅट, जे पोटाच्या आत ऑर्गन्सच्या आजूबाजूला असतं. हा जास्त हानिकारक असतो, कारण हे फॅट बहुतेक वेळा अनहेल्दी डाएट, फिजिकल अनॲक्टिव्हिटी नसणे आणि स्ट्रेस किंवा हार्मोन्सच्या इम्बॅलन्समुळे होतो. तर आपल्याला याच विसरल फॅटवर काम करायचं आहे. सर्वात आधी तर कोमट लिंबू पाणी. होय, हे तर सर्व ज्ञात घरगुती उपाय आहे. दररोज सकाळी उपाशी पोटी तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू आणि एक चिमूट काळी मिरी पावडर टाकून घ्या आणि तुम्ही ते प्या. तुम्ही यामध्ये एक चमचा चिया सीड तो देखील टाकून पिऊ शकतात, जे तुमच्या वारंवार होणाऱ्या फूड क्रेविंग्सला सुद्धा कंट्रोल करू शकतात. हे ड्रिंक पोटाची चरबी कमी करण्यामध्ये खूपच मदतीचे आहे. पण अनेक वेळा चरबीमुळे काही लोकांना ऍसिडिटीची तक्रार देखील असते. आता अशा वेळी सकाळी लिंबू पाणी पिल्याने छातीमध्ये जळजळ होऊ लागते. पण घाबरू नका, आमच्याकडे तुमच्यासाठी अजून एक रेमेडी देखील आहे ज्या तुम्हाला सकाळी उपाशी पोटी जळजळ होऊ नाही देणार. जसं की मेथी दाण्याचे पाणी. रात्री एक चमचा मेथी दाणे पाण्यात भिजत ठेवा, सकाळी ते पाणी गाळून उपाशी पोटी प्या. यामुळे मेटाबॉलिझम जे आहे ते वेगवान होते आणि पोटाची चरबी कमी होते आणि होय, जळजळ सुद्धा होणार नाही. याशिवाय जर तुमचं पाचन खराब राहत असेल, तुम्हाला गॅस होत असेल, ऍसिडिटी होत असेल, तर तुम्ही ओव्याचे पाणी देखील पिऊ शकता. एक चमचा ओवा एक ग्लास पाण्यामध्ये उकळा आणि थंड करून ते पाणी तुम्ही प्या, किंवा एक चमचा ओवा तुम्ही रात्री एक ग्लास पाण्यामध्ये भिजवून देखील ठेवू शकतात आणि सकाळी तुम्ही ते पाणी गाळून प्या. ओव्यामध्ये थायमॉल नावाचं घटक असतं, जो पाचन तंत्र मजबूत बनवतो आणि चरबी कमी करण्यामध्ये मदत करतो. याचा रोजचा वापर पोटाची सूज कमी करेल आणि मेटाबॉलिझम तुमचं वाढवेल. हे पचन सुधारवेल आणि फॅट जे आहे ते लवकरात लवकर बर्न पण करेल, जे आपलं टार्गेट आहे. गोल्डन मिल्क आपण कसे विसरू शकतो? म्हणजेच काय तर हळदीचं दूध, पण तेही साखर न घालता. रोज झोपण्यापूर्वी तुम्ही हळदीचं दूध प्यायल्याने शरीरामध्ये मेटाबॉलिझम जे आहे ते ऍक्टिव्ह राहतं आणि चरबी तुमची कमी होते. सर्वात महत्वाचं म्हणजे ही हळद शरीरातल्या इन्फ्लेमेशनला कमी करण्यात खूप जास्त हेल्पफुल ठरते.
जे शेवटी शरीराला एक्स्ट्रा वेट कमी करायला हेल्पफुल ठरते. जिरा पाण्यामुळे सुद्धा बेली फॅट कंट्रोल करण्यात मदत मिळते. एक चमचाभर जिरं तुम्ही रात्रभर पाण्यात भिजवा, सकाळी ते पाणी तुम्ही उकळून गाळून पिऊन घ्या. यामुळे तुमचं पचन सुधारेल आणि त्याचबरोबर ब्लोटिंग जर होत असेल तर ती देखील कमी होते आणि बेली फॅट तर कमी होईलच. मित्रांनो, हर्बल टी जसे की ग्रीन टी, लेमन टी आणि लेमन ग्रास टी यांचाही तुम्ही वापर करू शकता, जे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करायला हेल्प करतं आणि बेली फॅट कमी करण्यास तुमची मदत करेल. पुढचं आहे ऍपल सायडर व्हिनेगर. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये तुम्ही एक चमचा ECV मिसळून सकाळी ते प्या. उपाशी पोटी नाही बरं का, थोडासा नाश्ता केल्यानंतरच तुम्ही याचा वापर करायचा आहे, कारण जसं की आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं होतं की पोटाची चरबी असल्यामुळे अनेकदा अनेक लोकांना ऍसिडिटीची समस्या होते. अशा वेळी ऍपल सायडर व्हिनेगर जे आहे ते ऍसिडिक नेचर त्याचं असल्यामुळे हे तुम्हाला त्रास देऊ शकते. ते सकाळी उपाशी पोटी घेण्याऐवजी तुम्ही लंच किंवा डिनरच्या अर्धा तास आधीही घेऊ शकतात. यामुळे हे तुमचं ब्लड शुगर जे आहे ते अचानक वाढवण्यापासून बऱ्याच अंशी थांबवू शकतं. मित्रांनो, ECV घेण्याने फॅट स्टोरेज कमी होते आणि इन्सुलिन जे आहे ते देखील नियंत्रणात राहते. नंतर एक अजून अत्यंत मजेशीर आणि टेस्टी रेमेडी आहे, ती म्हणजे पुदिना आणि बडीशेपचं पाणी. हे पोटाला थंड ठेवतं आणि पचन सुधारवतं. हे पोटाची चरबी कमी करण्यास देखील खूप जास्त मदतीचं आहे आणि शरीराला स्फूर्ती देखील हे प्रदान करतं. हे तुम्ही दिवसभरात 2 ते 3 वेळा देखील पिऊ शकता. आता बोलूया लसूण आणि मधाच्या मिश्रणाबद्दल. होय, लसूण आणि मधाचं मिश्रण सुद्धा खूप जास्त प्रभावी आहे, जे जुन्या काळापासून पचनासाठी घरांमध्ये वापरलं जात असायचं, पण हे पोटाची चरबी कमी करण्यात सुद्धा खूप जास्त प्रभावी मानलं जातं. रोज सकाळी उपाशी पोटी एक चमचा मध घ्या आणि त्यामध्ये लसणाची एक पाकळी जी आहे ती ठेचून मिसळा आणि हे मिश्रण 2 ते 3 मिनिटे ठेवून द्या आणि मगच खा. आता 2 ते 3 मिनिटे वाट बघण्याचे कारण असे आहे की लसूण मध्ये असलेले एलिनेस एन्झाईम जे आहे ते एलिनिनला एलिसिन मध्ये कन्वर्ट करतं. आता याच्यामुळे लसणाचे जे आरोग्यदायी फायदे आहेत ते आपल्या शरीराला जास्त मिळू शकतात. हे खाल्ल्याने मेटाबॉलिझम वेगवान होते, ज्यामुळे चरबी जी आहे ती लवकरात लवकर कमी होते. अर्धा अर्धा चमचा जिरे आणि बडीशेप आणि ओवा एक ग्लास पाण्यात तुम्ही उकळून गाळून घ्या. थोडंसं गार झाल्यानंतर त्यामध्ये आल्याचा एक चमचा रस आणि थोडंसं मध टाका आणि हे तुम्ही रोज सकाळी उपाशी पोटी पिऊ शकता. मित्रांनो, इथे तुम्हाला मी जे जे ड्रिंक सांगत आहेत आणि जे उपाशी पोटी घेण्यासाठी सांगितले जात आहेत ते सगळे तुम्ही एकत्र घेऊ नका. काही काही दिवसांच्या रोटेशन मध्ये तुम्ही हे ड्रिंक्स ट्राय करू शकता, ज्यामुळे तुम्हाला समजेल की तुमच्या शरीराला कुठलं ड्रिंक जे आहे ते सूट होतंय आणि एकत्र तर तुम्ही अजिबातच घेऊ नका. ठीक आहे, चला परत आपण येऊया आपल्या पुढच्या होम रेमेडीवर आणि ती आहे ब्लॅक कॉफी.
ही बनवण्यासाठी तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये एक छोटीशी दालचिनीचा जो तुकडा आहे तो टाकून उकळून घ्यायचा आहे आणि हे गाळून त्यामध्ये एक चमचा कॉफी मिसळा, कारण तुम्हाला माहिती आहे की कॉफी पावडर जी आहे ती उकळवली जात नाही. म्हणूनच कॉफी जी आहे ती तुम्हाला पाण्यामध्ये उकळवायची नाहीये, तर गरम पाण्यात मिसळायची आहे. यात तुम्ही हलकासा लिंबाचा रस सुद्धा टाकू शकतात आणि हे तुम्ही दिवसभरात कधीही पिऊ शकतात. हे एक खूप चांगलं fat cutter drink देखील मानलं जातं. आता रोज रात्री तुम्हाला CCF T प्यायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला जिरे, साबुदाणे आणि बडीशेप जे आहे ते समान प्रमाणात घ्यायचे आहे. तुम्ही हे एक मिश्रण जे आहे ते बाटलीमध्ये साठवून ठेवू शकतात आणि रोज रात्री तुम्हाला काय करायचं आहे, तर एक चमचा हे मिक्सचर घ्या, एक ग्लास पाण्यामध्ये हे उकळवा आणि थोडं थंड झाल्यावर तुम्हाला हे प्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की हा जो चहा आहे हा इतका फायद्याचा आहे की याला गोल्डन वॉटर सुद्धा म्हटले जातं, कारण ही रात्री सुद्धा तुमच्या मेटाबॉलिझमची काळजी घेईल आणि झोपेत असतानाही तुमचं शरीर जे आहे ते फॅट बर्न करत राहील. पण हो, यासाठी तुम्हाला झोपण्यापूर्वी कमीत कमी 3 तास आधी जेवण करावं लागेल. मित्रांनो, पोटाची चरबी कमी करण्यासाठी तुम्ही दिवसभरात कशी डाएट घ्यायला हवी, जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही याचा संपूर्ण दिवसाचं जे रुटीन आहे ते आमच्या चॅनेलवर पाहू शकता. लिंक तुम्हाला आय बटनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि हो, एक गोष्ट अजून, दररोज तुम्हाला सुमारे 1.5 ते 3.5 लिटर पाणी जे आहे ते प्यायचंच आहे, पण थंड पाणी अजिबात पिऊ नका. नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं किंवा कोमट पाणी जे आहे हे तुम्हाला बारीक होण्यामध्ये मदत करू शकतं. पाणी जे आहे मित्रांनो हे टॉक्सिन्स बाहेर काढतं आणि आपल्या शरीराला हायड्रेट ठेवतं. तुम्ही हर्बल टी किंवा ग्रीन टी सुद्धा घेऊ शकतात, नारळ पाणी जे आहे ते सुद्धा घेऊ शकतात आणि लिंबू पाणी देखील, पण साखर न घालता. यांनाही तुम्ही तुमच्या वॉटर रुटीनचा भाग बनवू शकतात. तुमची चरबी कमी करण्यासाठी झोप देखील पूर्ण होणे तितकंच गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीने 7 ते 8 तासांची झोप ही घ्यायलाच हवी. कमी किंवा जास्त झोपणे दोन्हीही वजन वाढवण्याचं एक महत्वाचं कारण बनू शकतं. स्ट्रेस कमी घ्या, अल्कोहोल, स्मोकिंग पासून दूर राहा, किमान तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही फॅट लॉस जर्नीवर आहात. नाहीतर हे सगळं तुमच्या कष्टांवर पाणी फेरू शकतं आणि कोणताही उपाय, कोणतीही रेमेडी जी आहे ती काम करणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की हे रेमेडीज काम करावेत तर तुम्हाला स्ट्रेस पासून दूर राहावं लागेल. स्ट्रेस घेण्याने कोर्टिसोल हॉर्मोन जे आहे तो वाढतं, जे पोटाभोवती फॅट वाढवतं. तुम्हाला माहिती आहे का की जर तुम्ही नेहमी उशिरा झोपत असाल किंवा जर कमी झोप घेत असाल तर हे तुमच्या शरीराला भयंकर नुकसान देऊ शकतं आणि ते म्हणजे मेटाबॉलिझम स्लो होणं.
मेटाबॉलिझम जर तुमचं स्लो झालं की समजा सगळा गोंधळ झाला. भूक आपलं जे आहे ते भूक हॉर्मोन सगळे इम्बॅलन्स होऊन जातात आणि त्यामुळे आपलं वजन वाढतं. विशेषतः पोटाभोवती चरबी वाढते. जास्त अल्कोहोल, विशेषतः बिअर जे आहे ते बेली फॅट वाढवते. पोटाभोवती जास्त चरबी जमा होणे हे फक्त दिसायलाच वाईट नाही, तर आरोग्यासाठीही तितकंच धोकादायक ठरू शकतं. मी आता सांगितलेले जे नुस्खे आहेत ते तेव्हाच काम करतील जेव्हा यासोबत तुम्ही ऍक्टिव्ह लाईफस्टाईल, हेल्दी जेवण, चांगली झोप आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्ट्रेस जो आहे तो कंट्रोल कराल. व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि तुम्ही कोणती रेमेडी ट्राय कराल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजसाठी इतकंच, पण तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.